आम्ही इलो गणपती बघू. मी कसो इलय बघा पत्तर. आपला काय ना, आपण कसे गेलो तर हिरोच दिसतो ना. काय नसता हो कपडे बिपडे, मन चाप आहे आपलं काय, बरोबर की ना?
या बरोबर.
मग
मन साफ असं सगळं.
कपडे साफ असन का 2 दिवस घालतोय मी आता.
धुतल्या ना नाही.
नाही धुतलंय. काय लागता बस आणि त्या पाऊस संतो आमचो पाऊस म्हटलं काय लागता ब जाऊक देतो यो. तर मग कपडे तेच घालूचे लागतात.
येतो.
तुमच्याकडे या होते गणपती हो.
आपल्याला
पाऊस काय जाऊक देणार नाही आमका.
ही गाडी घेऊन जा.
हा हो, ही गाडी खय येते एकट्या एवढी मोठी गाडी खय त्याला
ही गाडी घेऊन जा. ती घेऊन जा.
नको, बाईकच बरी आहे आपली.
ह्याच्यावरसून काय गाडी बाजूला.
हर्षदा झाल्या जाऊन हर्षद एकटो वाटेक लागलो.
अरे माका सांगते तिथं जाऊया म्हणून तुला हे थांबतलो निघून दिले.
हा काय आता पावसाव लागतं दादू ना तो लागता वत्ता तो बघ. दादूक बोलव गेले, दादूच्या तयारी नाही झाली आहे. आज स्वराने आणि मी सेम सेम घातलं. स्वराने कपडे धुतले नाही, मी धुतलेला आहे. माझं धुतलेलं आहे, हिचं धुतलेलं नाही.
तुझा धुतलेलं नाहीये, मी धुतलंय.
मग माझ्या याच्यात एक तरी डाग दिसतो.
मी काल धुतलेलं.
डाग अच्छे आहे ना?
पण मी काल घातला नव्हता, कारण काल मी तो धुतलेला होता म्हणून काल घातला नाही.
हा तुझा
धुवायला टाकलेलं, धुतलं नाही.
पण तुझं आणि माझं सेम सेम आहे की नाही? मग एका माणसाचे चलन का होते? का जलत जलस होते ना तिला, तुझं आणि माझं सेम सेम आहे म्हणून.
हो. हा हा हा, ती ही आहे.
ती ही आहे रडी
येडी. येडी येडी.
जळते ती आमच्यावर. ती कोणी काढली?
अशी दादाने.
हां पूर्ण काढली ना मी.
हा.
रडत रडत तू काय रडत होती?
नाही, त्याने फक्त वरचं रंगवलं.
टी शर्ट म्हटलं ताच घातला कालच्या व्हिडिओ हाताच, कारण काय ना पाऊस भरपूर लागता, कपडे सुकणत नाही. पाऊस गाडी घालता तुम्ही सारखे सारखे कपडे गाडी काढतास, कपडे सुकणत नाही, म्हणून कालचा टी शर्ट घातलंय. जरा सांभाळून घ्या. गावात काय चालता तीच तीच कपडे घातले तर, पण आता काय पावसात त्याच्या घाम बिम काय माका येणार नाही एवढं. जाऊचा बहिणीकडे गणपती भाऊ 11 वाजल्यापासून फिरतोय. पावसान काय बाहेर पडाक दिल्या नाही, पावसान वैताग दिल्या. आता इले दादूकडे तर दादून 1 तास काढले, कसा होत त्याला. आता गेले तर जेवकत बसव त्याला, वाजलो ये आमका. चले टाइमपास नुसते याचे टाइमपास. आज बघा आमचा कसा घायला दिसता जरा.
हे दुर्गा माऊली ट्रॅव्हल्स मुंबई गोवा चालतात त्याचे हे गाड्या. आमच्या गावातला जातो गणेश पोल. हळू करा जरा, गाड्याच्या गाडीचं ह्या घेऊया. हे बघा, ही दुर्गा माऊली ट्रॅव्हल्स मुंबई गोवा रोडला कायम चालते. दादूच्या एका तासाच्या पलीकडे पाऊस येतात, दादू दिसतोय आता बघ पाऊस. तुम्हाला पूजा सावंतचं घर दाखवतो. पूजा सावंत पण आमच्या इकडेच राहते. म्हणजे चल चल पटापट चल, छत्री उघडलं तर मी लवकर. मग पाऊस एवढं नाही ना.
हे भिजतले मेल्या. ए इलो रे, इलो रे. ए भिजतले रे, आता आंघोळ केले.
हे बघा, हे पूजा सावंतचं घर.
अरे अवघड रे.
Happy birthday. भाज्या माझा बर्थडे आहे काल होतो, रडलो बिचारू, मामा योग नाही रडा नको. Happy birthday. ही आमची बहीण आहे आणि हे बाप्पा. काल तू बनवली ना हे, ती एडिट करायची आहे.
ते तू भक्ता लागे, ते तू भक्ता लागे, पावन लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी माता सुरवंदिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे.
तारिक संजीवनी प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा, होती निर्दाशा, क्लेशापासून होती, क्लेशापासून होती, होती भवपाशा. Happy birthday Vighnesh.
Thank you.
Thank you. अरे तरी बघ लागतं काय या माझं भाचो आणि भाच्याचा बर्थडे आहे, केक घेऊन स्वतःच केक घेऊन येलो, मामा केक घेऊन येऊ तो. मामावर किती प्रेम बघा भाच्याचा. Birthday to you,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vighnesh, happy birthday to you.
happy birthday dear Vighnesh, happy birthday to you.
आता कोणी होतो आणलो?
काय माहिती रोज पैसे जाऊन घेऊन गेलो. आता कसा काम ओके झालं, आता आम्ही खाऊन मोकळे. कमे कमे फास्ट. मलिंगाने मी आता वेंगुर्ले गणपती बघू. मलिंगाईला बोलतो चल जरा जाऊन येऊया. माहीत झोपाच्या टायमिंगला गेलो बरोबर, उठव जेवणानं झोपणार होतोय इला गणपती बघूक जाऊया. आता मी जातोय म्हणजे मला कसं जरा व्हिडिओ बनवू गावात जरा, म्हणून आम्ही जातो. असंच जातोय. आता कोणी बघला तर बघला, एखादा पोरगे गावातला तर आपला पोरगे बिरगे कोण हातडे गणपती बघ जातडे.
हो. गणपती नाही.
तुझ्या वांगडा गेले तर मागा पोरग्यावर द्यायचं नाही मेले.
का?
काळो मेले टेंगे आहे टेंगे आमचो.
हा हा.
एका आमगे टेंगे बोलता बघा तरी. आम्ही इलो गणपती बघू. मी कसो इलय बघा पत्तर. आपल्याक काय ना, आपण कसं गेलो तरी हिरोच दिसतो ना.
हो.
काय नसता हो कपडे बिपडे, मन साफ होय आपलं काय, बरोबर की ना?
या बरोबर, या बरोबर.
मग
मन साफ असं सगळं.
कपडे साफ असन काय 2 दिवस घालतोय मी आता.
धुतल्या ना नाही?
नाही धुतलंय.
धुतलं.
मग चला गणपती दाखवते तुम्ही.
मोठा नाही आला, मोठा.
आम्ही ज्यांच्याकडे गेलो ना आता गणपतीच्या पाया पडा, त्यांनी ठेवल्याने समोर आणून करंजी. करंजी बघल्यावर खाऊचा मन कर, 2-3 तरी उडवणार होते, मी तरी एक एक खालो आपले. ठेवल्याने समोर आणि सगळी येऊन अशी गोल उभी राहली. आता कसे खातलो सांगा आम्ही तुम्ही. लाजक शरम काहीतरी नावाची चीज असतं ना, पाहुण्यासमोर एवढे कसे खाताला. म्हटलं आता जाते आता जाते, कोण जाऊकच तयार ना आजूबाजू. आता काय एक एक खायला मी वाटेक लागलं तरी बघत कोणते काका सांगतात काय घ्यावा घ्यावा रे, नाव सांगूक तयार ना बाबा, घ्यावा बाबा एक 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 सांगतात ना. अजून 2 तरी उडवणं होतंय. भारी लागतात ते करंजी असे ह्याचे चण्याच्या पिठाचे. काय कोण सांगू ना, म्हटलं आता काय जाऊया आता काय पाणी पिल्याने वाटेक लागलं. सांगत जावा रे कोणाकडे गेलास ना तर सांगा जरासे. आणि करंजे बिरजे दिलास ना तर असे घरात आजूबाजू उभे राहा नका, मग खाणाऱ्याचे लाजत लाजत खाऊचे लागतात आमका. हे आमचो खाणार ह्यानी चकले खाल्यानंतर म्हटलं ह्यो तरी खाय काय हे काय सांगताला आता तुम्ही. चला आता पुढचो गणपती उद्या आता दुसरो Ganpti Bappa. पण गणपतीची मूर्ती चांगली होती ना, 5 फुटाची होती, हाती होती, हाती गेल्याने म्हणून सांगा होते, आता काय माहिती ना आपल्या.
हम्म.
मस्त होती मूर्ती. चला आता पुढचो गणपती बघूया. घराचा लोकेशन कसला बघा, पाटी नदी आहे समोर माडत हडे नुसता शेती हडे बघा. भात झाला नाही रे, पायचत खय खय झालाय बघा, मध्ये मध्ये इला भात.
हम्म.
हडेची लवकर होता शेती, मस्त वाटतं असं लोकेशन. पावसात तर भारी खतरनाक वाटतं, एक नंबरच असा.
6,000चे सामान घेतो.
बसा बरं. आम्ही 6,000चा क्लाउडच हाडला, 6,000चा क्लाउडच हाडला, बाकीचं काय?
आता त्या पाहुण्यांकडे गणपती बघू गेलो ना, त्यांचो गणपती हा 7 दिवस, ते आता डेकोरेशन करतात आणि आज हा गणपतीचा तिसरा दिवस. <laughs> काय काय एक एक असतात ना कलाकार, गणपती जाईपर्यंत काय ना काय होईना वायरी जोडत. तसं आमचं एक दादू हा. पाठचं लोकेशन बघा रे कसला वाटता.
सुंदरसा कोकण आणि आम्ही. जरा ना झोपेमुळे डोळे माझे ना ह्या झाले जरा दबाकल्यासारखे झाले. झोपच पुरी होणार नाही. आणि रात्रीची जागरणा भदना बिदना एवढी आहेत ना, रात्री 3 वाजले भदना घराकडे येईपर्यंत. कळलं उघडणार ना रे सगळ्या भदना वगैरे करेपर्यंत. आज पुन्हा काल 4 भदना केली, आज आज किती? आज 6 ना, आज 6 भदना. आमका घराकच जाऊ आता, हसून हसून वेंगुर्ल्यात जाऊचा, वेंगुर्ल्यासून घराक जायपर्यंत आमका 9 वाजतले. म्हणजे आजो का झोप होऊची नाही. बदनाक जाऊ काय बाबा, 9 वाजता घराक पोचलो तरी बदनाक जाऊ काय, बदनाशिवाय मजा नाही. हा काय पॅन्टीची वाटच लागली. चला अजून हसून आता आत्याकडे जाऊचा गणपती बघायचा. चला बघूया आता. ह्यांनी काय देऊक नाही खाऊक बिऊक, खाऊक देऊक म्हणजे आम्हीच सांगलो नको म्हणून ना, नाही दिल्यानंतर उगाच अर्धो तास जातो हसून का. आमका पुढे जाऊचा अजून 40 एक किलोमीटर.
बाजूक राहा, बाजूक राहा, नदी येते ती.
नदी पुढे बापूची या.
माहिती वागा. तडे घरा वागा खंय ती.
कंपनीला उतरूचो
काय माड वरती बघ घर हा.
वर बघ घरा स्लॅब आता चालू होता घर
बांधतो बांध.
चालू हा काम चालू हा.
त्याच्या बाजूक असा.
बांधता बांध. कोणता? हा हो.
मस्त बांधले ना.
ही शेती बघ कशी एक सारखी मळ्यातली मळ्यातली शेती मळ्यातली.
सुकली हा समुद्रासारखा.
सुकती इली आहे. वाळू किती आहे.
वाळू काढत असत रे. नाही रे, वाळू काढत असत रे नाही.
हो हडेचे फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. असं माझं फोटो काढ, असं माझं फोटो काढ.
खालच्या लागून
गणपती पडतो नाही.
गणपती पुढेच जात.
हा हो.
हा हो.
आता झोप येऊ लागली. आता काय सांग चला, आत्याकडे इल्ल व्हायच्या. आत्याने ह्याच्या का ओळखाक नाही म्हणता रे तुका येदो असताना बघलेलं, आता केदो झालंस. म्हटलं आता काय सांगू. ते कर्जे बिर्जे खाल्लं आत्याकडे, करंजे चांगले होते मला, 3-4 करंजे खाल्ले. करंजे थोप नाही करणार आम्ही. चला आता घरात जाऊया, बाकीचा पुढे शूट करूया.
गणराया पावना. गणपती गुणपती गणपती अक्षर चार. गणपती गुणपती गणपती अक्षर चार. त्याने व्यापियले.
फक्त उसी असले की त्या घरात दिसायचा तू ना. ए उसा दाबून खा, उसा दाबून खा पोरांनो, जोर कर जोर कर. याचा किंवा बघ,
बापू दांडको दिसता नाही याच्यापेक्षा.
हे मला म्हातारा झाला आता. हिने स्ट्रॉ देऊ का तुका? स्ट्रॉ देव.
लय तिखट.
माय उसा म्हणिल
हम्म. त्या बदना कोण होतो?
खायच्या तुका माहिती होता ना, हय डायरेक्ट गेलं तर पोते भेटतले.
तू खंय होतं?
स्टेपनी पाठवलेलं मी पुढे.
हो, टिपणी कधी दिली?
कधी मी भाड्याक गेलेलो, मी भाड्याक गेलेलो आहे.
नंतर. आम्ही त्यानंतर.